नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सोलापूर यांच्या वतीने वणंद येथे भोजनदान. त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सोलापूर यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जन्मगावी वणंद, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी भोजनदान करण्यासाठी टीम रवाना झाली. माता रमाई आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी वणंद, तालुका दापोली येथे संपूर्ण राज्यातून भीम अनुयायी मोठ्या संख्येने येत असतात. त्यांच्या भोजनाची व्यवस्थाही त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर जयंती उत्सव सोलापूर यांच्या माध्यमातून केली जाते. सदर या ग्रुपच्या वतीने मागील चार वर्षापासून भोजनदान देण्यात येते. सोलापूर येथून भोजन साहित्य घेऊन शेकडो भीम अनुयायी हे वणंदकडे रवाना झाले. प्रारंभी सोलापुरातील विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी Republican Party of India Athawale गटाचे राज्य अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, के डी कांबळे व माता रमाई आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सोलापूरचे पदाधिकारी आनंद शिंदे, अशोक मस्के, हरीश फडतरे व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी रमेश सुरवसे, सोलापूर. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त तमाम भारतीयांना मंगलमय शुभेच्छा. त्यागमूर्ती माता रमाई यांचं त्याग खरोखरच न मोजण्या एवढं त्याग आहे. जे पण आज आपण थाटामाटात जे सोनं चांगले कपडे घालून रुबाबमध्ये फिरतो ते म्हणजे फक्त फक्त त्यागमूर्ती माता रमाई यांचं त्याग आहे. तर त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जन्मगावी वणंद, तालुका दापोली, जिल्हा रायगड या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई जयंती उत्सव मंडळ सोलापूरच्या वतीने तमाम महाराष्ट्रातील आलेल्या भीम अनुयायांना भोजनदान करण्यासाठी सोलापूरची टीम रवाना होत आहे.
तरी तमाम भीमसैनिकांना मी आवाहन करतो, त्यांनी या भोजनाचा आस्वाद घ्यावे व त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती संपूर्ण भारतभरात मोठ्या उत्साहात साजरी व्हावी व माता रमाई यांचा त्याग संपूर्णपणे स्मरणात ठेवून आपलं का नाही कार्य ठेवत ठेवावे ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भीम.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.